लातूर बससेवेची दयनीय अवस्था, प्रवाशांचे प्रचंड हाल. कळंब लातूर कळंब लातूर तसेच लातूर कळंब या मार्गावरील एस टी बससेवा सध्या अतिशय खराब अवस्थेत आहे. या मार्गावर बसेसची संख्या अत्यंत कमी असून प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेक वेळा दोन ते तीन तास बसच उपलब्ध होत नाही, त्यामुळे प्रवाशांची प्रचंड गर्दी बसस्थानकात होत आहे. बस उशिरा येत असल्यामुळे विद्यार्थी, नोकरदार, महिला आणि वृद्ध प्रवासी यांना विशेष त्रास सहन करावा लागत आहे. याशिवाय काही बसेसची अवस्था देखील अत्यंत खराब असून बसच्या खिडक्या तुटलेल्या आहेत. अशा असुरक्षित आणि गैरसोयीच्या बसेसमधून प्रवास करणे प्रवाशांच्या जीवितास धोका ठरू शकतो. बस वेळेवर न आल्यामुळे अनेक प्रवाशांचे कामकाज खोळंबत आहे. गर्दीमुळे वादविवादाचे प्रसंगही वारंवार घडत आहेत. तरीही संबंधित अधिकाऱ्यांकडून याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे चित्र दिसत आहे. कळंब लातूर मार्गावर तात्काळ बसेसची संख्या वाढवावी, वेळापत्रक सुधारावे आणि खराब बसेस दुरुस्त करून सुरक्षित बससेवा उपलब्ध करून द्यावी, अशी जोरदार मागणी प्रवाशांकडून होत आहे.
येणार गाड्या नवीन हळूहळू पंधरा वर्षाने नवीन गाड्या येतात सगळ्या. रिटायरमेंट आहे आता.